विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिप गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये अंकाची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत व विस्तारित मांडणी हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी Navodaya, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, तिसरी चौथी MTS, BTS, आठवी NMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाची आवश्यकता असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या तासिकेमध्ये काय अभ्यासणार आहोत? अंकाची दर्शनी किंमत, अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित मांडणी, व विस्तारित मांडणी. तर पहा, आता या ठिकाणी आपल्याला दर्शनी किंमत म्हणजे काय आणि स्थानिक किंमत म्हणजे काय हे आपण पाहू. आता दर्शनी किंमत सगळ्यात सोपी व्याख्या सांगतो. डोळ्याला जे दिसते ती आपल्याला दर्शनी किंमत असते. स्थानिक किंमत म्हणजे तो कोणत्या स्थानावर बसलेली आहे संख्या, त्यावरून त्याची स्थानिक किंमत ठरते आपल्याला. मिष्टी अँड माही, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मेटा उमरी, जिल्हा नागपूर, तालुका हिंगणा, पोस्ट मोहगाव, मुक्काम मेटा उमरी. चला छान. धनश्री एखंडे. का आहे पहा, कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत, कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत त्या अंका एवढीच असते, त्या अंका एवढीच असते. कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत त्या अंका एवढीच असते. आता एक उदाहरण पाहू आपण.
उदाहरण घ्या, 48,972. आता 48,972 या संख्येतील हा 2 कोणत्या स्थानी आहे? एकक स्थानी आहे. हा दशक स्थानी आहे, हा शतक स्थानी आहे, हा हजार स्थानी आहे आणि हा 10,000 स्थानी आहे. बरोबर आहे. पण या 48,972 या संख्येतील या 2ची दर्शनी किंमत काय आहे? 2च आहे. 7ची दर्शनी किंमत 7, 9ची दर्शनी किंमत 9, 8ची दर्शनी किंमत 8, 4ची दर्शनी किंमत 4. म्हणजे तो अंक कोणत्या जरी स्थानावर असेल, हा 4 10,000 स्थानावर आहे तरी त्याची दर्शनी किंमत 4च आहे, हा 8,000 स्थानावर आहे तरी त्याची दर्शनी किंमत 8च आहे. म्हणजे त्या अंका एवढीच असते. तो कोणत्या स्थानावर बसलाय, कोणत्या स्थानावर आहे त्याच्याशी आपल्याला काही त्याचा संबंध नाही. आलं का लक्षात? आता आपण काय करू, स्थानिक किंमत, स्थानिक किंमत दिलेल्या संख्येतील अंकाची स्थानिक किंमत दिलेल्या संख्येतील अंकाची स्थानिक किंमत ही त्याच्या स्थानावरून ठरते. ही त्याच्या स्थानावरून ठरते, म्हणजे तो कोणत्या स्थानी बसलाय. आपण एखाद्या शाळेमध्ये गेलो, आपण नवीन एका शाळेमध्ये गेलो, बरोबर आहे. म्हणजे शाळेच्या वरांड्यात फिरत असताना तिथं वर्गाच्या वर त्या दरवाजाच्या वर लिहिलेलं असते वर्ग 7वा, वर्ग 5वा, वर्ग 4था, वर्ग 3रा. मग त्यावरून तुमच्या काय लक्षात येईल की ही 7वीचा वर्ग आहे, हा 5वीचा वर्ग आहे, हा 3रीचा. मग असंच पुढे जात जात तिथं लिहिलेलं असतं कार्यालय आणि तिथं मुख्याध्यापक लिहिलेलं असतं कार्यालय. आणि तिथं मध्ये जर आपण डोकावून पाहिला कार्यालयाच्या मध्ये तर टेबल असतो, त्या टेबलाच्या मागं खुर्ची, खुर्चीवर एक व्यक्ती बसला असून टेबलवर एक लिहिलं असते मुख्याध्यापक श्री पाटील सर किंवा जे काही तिथले मुख्याध्यापक कोणते असतील ते मुख्याध्यापक लिहिलं असते. मग त्यावरून तुम्हाला काय लक्षात येते, हे कार्यालय आहे म्हणजे ऑफिस आहे या शाळेचं आणि त्या खुर्चीवर जे बसलेत ते कोण आहेत? त्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. मग ते कोण बसलेत, काय बसलेत, आपल्याला त्यांची ओळख जरी नसली तरी आपल्याला कोणीच न सांगता आपण तिथं ओळखतो की हे या शाळेचे प्रमुख आहेत किंवा मुख्याध्यापक आहेत. ते कशावरून? कारण त्या मुख्याध्यापकाच्या स्थानावर जो कोणी व्यक्ती बसेल तो काय असतो? मुख्याध्यापक. तसंच ज्या स्थानावर जो कोणी आहे त्यावरून त्याची स्थानिक किंमत ठरते. वरचाच जर आपण प्रश्न घेतला 48,972, उदाहरण जर वरचंच घेतलं तर या ठिकाणी आपल्याला काय लक्षात येईल की आता आपल्याला या दोनची स्थानिक किंमत काय असेल, यांच्या आपण काय करू, स्थानिक किमती काढू. आता तुम्हाला सर्वप्रथम एकक म्हणजे एक, दशक म्हणजे 10, शतक म्हणजे 100 हे माहिती आहे तुम्हाला. हजार म्हणजे 1000 आणि हे 10,000 म्हणजेच 10,000 हे माहिती आहे तुम्हाला, बरोबर आहे. मग आता हा 2 जो आहे तो कुठं आहे? 2 एकक स्थानी आहे. मग 2 गुणिले 1 म्हणजे ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 2. हा 7 कुठं आहे? दशक स्थानी आहे. मग 7 गुणिले 10 म्हणजे ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 70. 9 कुठं आहे? शतक स्थानी आहे. 9 गुणिले 100 म्हणजे ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 900 झाली. हा 8 कोणत्या स्थानावर आहे? हजार स्थानावर आहे. मग 8 गुणिले 1000 म्हणजे ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 8000. आणि हा 4 कुठं आहे? 10,000 स्थानी आहे. मग 4 गुणिले 10,000 म्हणजे त्याची स्थानिक किंमत झाली 40,000. आलं का लक्षात? आता ह्याच्यात दर्शनी किंमत ह्याच्या एवढ्याच आहे. 2ची दर्शनी किंमत 2 आहे, 7ची 7च आहे, 9ची 9 आहे, 8ची 8च आहे, 4ची 4 आहे. पण स्थानिक किंमत 4ची 40,000 आहे, 8ची स्थानिक किंमत 8,000 आहे, 9ची स्थानिक किंमत 900 आहे, 7ची स्थानिक किंमत 70 आहे आणि या 2ची स्थानिक किंमत 2 आहे. कशावरून? 2 हा एकक स्थानी आहे म्हणून त्याला 1 न गुणलं 2 आले. तो 7 हा दशक स्थानी आहे, मग 7 गुणिले 10 70. 9 हा शतक स्थानी आहे, 9 गुणिले 100 900. 8 हा हजार स्थानी आहे म्हणून 8000. 4 हा 10,000 स्थानी आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत किती आहे? 40,000 आहे. त्याच्यानंतर आपण हे एक उदाहरण घेऊ पहा, आणखी दुसरं उदाहरण घेऊ, 7,777. आता सर्व अंक सारखेच आहेत, मग सगळ्याची दर्शनी किंमत सारखीच आहे, बरोबर आहे. सगळ्याची दर्शनी किंमत काय आहे? सारखी आहे. पण त्याची स्थानिक किंमत सारखी असेल का हो? नाही. कशामुळं? ते सगळे सारखेच आहेत, पण हा एकक स्थानावर आहे म्हणून ह्याची स्थानिक किंमत 7, हा दशक स्थानावर आहे म्हणून ह्याची स्थानिक किंमत 70, हा 7 शतक स्थानावर आहे म्हणून ह्याची स्थानिक किंमत 700, हा 7000 स्थानावर आहे म्हणून ह्याची स्थानिक किंमत 7000. म्हणजे वेगवेगळ्या स्थानावर असल्यानंतर त्यांची स्थानिक किंमत एकच जरी अंक सारखाच जरी अंक असेल आणि तो वेगवेगळ्या स्थानावर जर असेल तर त्याची स्थानिक किंमत ही काय असते? वेगवेगळी असते. दर्शनी किंमत ही सारखी असते पण स्थानिक किंमत काय असते? वेगळी असते. आलं का लक्षात? तुमच्या लक्षात आला का हा प्रश्न? हे म्हणजे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. चला मग आता यावर आपण एक एक प्रश्न प्रकाराचे आपण उदाहरण घेऊ, किंवा इथं आपण अगोदर आता विस्तारित मांडणी शिकू. एखाद्या संख्येला विस्तारित रूपामध्ये लिहा किंवा त्याची विस्तारित मांडणी लिहा हे विचारलं जातं आपल्याला. मग ते कसं त्याची विस्तारित मांडणी कशी लिहिली जाते? उदाहरणादाखल आपल्याला 4,27,918 ही संख्या विस्तारित रूपात लिहा किंवा विस्तारित मांडणीत लिहा, विस्तारित रूपात लिहा. पहा तर काय काय असेल इथं? 4,27,918 ही संख्या विस्तारित रूपात लिहा. मग आता काय करायचं माहिती आहे का? ह्याला विस्तारित रूपात पहा इकडं हे 4 कोणत्या स्थानावर आहे? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. मग 4 गुणिले 1 लाख अधिक 2 कोणत्या स्थानावर आहे? एकक, दशक, शतक, हजार, 10,000. मग हे 2 गुणिले 10,000 अधिक त्याच्या पुढचा अंक घ्या 7. 7 हा एकक, दशक, शतक, हजार. मग 7 गुणिले 1000 अधिक 9 हा शतक स्थानी आहे, 9 गुणिले 100 अधिक 1 दशक स्थानी आहे, 1 गुणिले 10 अधिक 8 एकक स्थानी आहे, 8 गुणिले 1. मग काय झाली हे 4 लाख अधिक 2 गुणिले 10,000 काय झाली हे 20,000, अधिक 7 गुणिले 1,000 7,000, अधिक 9 गुणिले 100 900, अधिक 1 गुणिले 10 10, अधिक 8 गुणिले 1, म्हणजे 4,27,918. या संख्येची विस्तारित मांडणी आपण कसं सांगू शकाल? 4 लाख अधिक 20,000 अधिक 7,000 अधिक 900 अधिक 10 अधिक 8 अधिक 8, अशा पद्धतीनं आपण त्याची विस्तारित मांडणी करू शकतो. आता ह्याच्यापेक्षा आणखी सोपं सांगतो तुम्हाला, यापेक्षा आणखी सोपं. आपल्याला एक प्रश्न आहे काय, 9,87,652 ही संख्या विस्तारित रूपात लिहा. म्हणजेच विस्तारित मांडणीमध्ये लिहा. काय करायचं दादा, हे 9 9 डायरेक्ट त्याची विस्तारित मांडणी करू. ते कोणत्या स्थानावर आहे काय ते बघायचं नाही. त्याच्या पुढे किती आकडे आहेत, 1 2 3 4 5, 5 आकडे आहेत म्हणून 5 0 देऊन टाका. अधिक त्याच्या पुढचा आकडा घ्या 8. आता या 8च्या पुढे 1 2 3 4, 4 आकडे आहेत, 4 0 घ्या. जेवढे आकडे आहेत ते अंक आहेत तेवढे 0 घ्यायचं. त्याच्यानंतर 7, 7च्या पुढे 1 2 3, 3 आकडे आहेत, 3 0 घ्या. अधिक 6, 6च्या पुढे 2 आहेत, 2 0 घ्या. अधिक 5, 5च्या पुढे 1 आहे, 1 0 घ्या. अधिक 2, म्हणजे या ठिकाणी हे 9 लाख अधिक 80,000 अधिक 7,000 अधिक 600 अधिक 50 अधिक 2, 9 लाख अधिक 80,000 अधिक 7,000 अधिक 600 अधिक 50 अधिक 2, अशा पद्धतीनं या संख्येची आपण विस्तारित मांडणी लिहितो. आलं का लक्षात? एखाद्या संख्येची विस्तारित मांडणी अशा पद्धतीने करायची. पुढचं एक उदाहरण घेऊ आपण. 48,756 या संख्येची विस्तारित मांडणी लिहायची आपल्याला. चला लिहा. 48,756 तुमच्यासाठी प्रश्न दिलाय.
याची विस्तारित मांडणी तुम्हाला लिहायची आहे. चला, कोण देतो उत्तर? केतकी माळी, आर्यन, कार्तिक मोडकर, देवांश, स्वराली रणडील. चला, कोण देते उत्तर? गौरी, आर्यन माळी काय म्हणतो? त्याच्या अगोदर कोण दिले? माळी. 40,000 अधिक 8,000 अधिक 700 अधिक 50 अधिक 6. छान, व्हेरी गुड गौरी, छान. ढवण, छान. स्वराली पिंगळे, वेदांत सोनटके, 40,000 8,000 750 6. डाके केतकी, कार्तिक, छान. नरवडे, लखन बिराजदार, उत्तर द्या पूर्ण. उग 40,000 लिहिले. कटोरे, बडे, ढोबळे, लिंगाडे, यश, संघर्ष. चला छान. तन्मय, श्रद्धा, श्रीकांत उत्तर द्या. प्रिया जोगदंड, सुरवसे, आरुष आनंद सुरवसे, प्राची खुसपे, श्लोक. तर पहा काय करायचं, सगळ्यात सोपं, हे 4 लिहा, त्याच्या पुढे 1 2 3 4 अंक आहेत म्हणून 4 0 देऊन टाका, 40,000. अधिक हे 8 लिहा, 8च्या पुढे 1 2 3 अंक आहेत, 3 0 8च्या पुढे दिले की 8,000. अधिक 7 घ्या, 7च्या पुढे 2 अंक आहेत, 2 0 द्या. अधिक 5, त्याच्या पुढे 1 अंक आहे, 1 0 अधिक 6. म्हणजे काय आले ह्याची विस्तारित मांडणी? 40,000 अधिक 8,000 अधिक 700 अधिक 50 अधिक 6, अशा पद्धतीने याची विस्तारित मांडणी आपल्याला करता येईल. मंगल पाटील, सॉरी वंश पाटील, औदुंबर जाधव, श्रेयस जाधव, गरडे, मीरा पोटलवाड. पहा आता यावर आपल्याला प्रश्न कसा येतो, यावर आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न येतात ते पाहू आपण. पहा, 92,226, 92,226 या संख्येतील 9 या अंकाची स्थानिक किंमत किती? 9 या अंकाची स्थानिक किंमत किती? पहा, 92,226 या संख्येतील 9 या अंकाची स्थानिक किंमत किती? पहा, काहीच नाही, सगळ्यात सोपं. हे 92,226 संख्या लिहायची. हे 9, 9च्या खाली 9, पुढे किती आकडे आहेत? 4, 1 2 3 4. झालं उत्तर तुमचं एका सेकंदामध्ये उत्तर. उत्तर काय येईल? 90,000. 92,226 या संख्येतील 9 या अंकाची स्थानिक किंमत 90,000. गौरी मंदाडे, ढोबळे, बडोले, आर्या, स्वराली पिंगळे, अर्णव, संघर्ष, ढवण, लिंगाडे, अनुज, मिष्टी, कार्तिक, वेदांत, चला रुचिता, श्रीदेवी, श्रेया ठोके, दिया गुंठे, यश आघाव, आनंद वंश पाटील, संघर्ष बडे. उत्तर टाकत चला. आलं का लक्षात? पुढं असाच आणखी एक प्रश्न घेऊ आपण. 38,729 या संख्येतील 7ची स्थानिक किंमत किती? या संख्येतील 7ची स्थानिक किंमत किती? संख्या काय? 38,729. या 7ची स्थानिक किंमत काढायची आपल्याला. छान, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी उत्तर देत आहेत. छान. आपल्याला 7ची स्थानिक किंमत काढायची. 7 कुठं आहे दादा? हे इथं आहे. एकक दशक शतक स्थानावर आहे, म्हणून 7 गुणिले 100. शतक स्थानावर आहे म्हणून 100 न गुणला, 1000 असता तर 1000, मग 700. किंवा सगळ्यात सोपं 38,729 या संख्येतील 7ची स्थानिक किंमत, हे 7, त्याच्या पुढे हे 2 अंक आहेत म्हणून 2 शून्य लिहा, 700 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? 700 हे उत्तर येईल. आराध्या बालाजी माने, श्लोक बिराजदार, श्रेयस शेवाळे, गौरी मंदाडे, आर्या बडोले, धनश्री वंश पाटील. हे कोण आहे बाबा? सोमनाथ चारे, स्वराली पिंगळे, पुढं नाव टाकत चला. संचित, आरुष, प्रिया डाके, केतकी, प्राज्वल. चला पुढे एक प्रश्न घेऊ आणखी. 2,98,720 या संख्येतील 9ची स्थानिक किंमत किती? 9ची स्थानिक किंमत किती? पहा काय म्हणतंय, 2,98,720 या संख्येतील 9ची स्थानिक किंमत विचारले. 9 कुठं आहे दादा? इथं आहे. हे 9ला 9 लिहा. ह्याच्या पुढे किती आकडे आहेत? 4, मग 4 आकडे आहेत, मग 4 0 देऊन टाका. 90,000. 9ची स्थानिक किंमत काय? 90,000 एवढी येईल. आलं का लक्षात? डाके, स्वराली, आर्या, 90,000. आर्यन, माळी, मृण्मयी, वेदांत, श्रेया, अथर्व. चला, ज्यांना कुणाला घाई असेल ते जाऊ शकतात. पुन्हा शाळेहून आल्यावर सुद्धा तुम्ही ही तासिका करू शकतात. आपल्याला ही तासिका केव्हाही करता येते, दिवसभरात केव्हाही करा, वेगळी वही करा त्याला. प्रश्न शिकवित असताना लक्ष द्या. श्लोक बिरादार, गौरी धरणे, प्रिया शेवाळे, आरुष जायभाय, वेदांत, काव्या, स्वराली पिंगळे, मी प्रथम उत्तर दिलं, छान, अभिनंदन. समर्थ, आलं का लक्षात? नेहा. पुढचा एक प्रश्न घेऊ आणि मग आपण थांबू. 84,502 या संख्येतील 0 या अंकाची स्थानिक किंमत किती? पहा, 0 या अंकाची स्थानिक किंमत किती? छान, व्हेरी गुड. आता संख्या काय दिले? 84,502 या संख्येतील 0, 0 कोणत्या स्थानावर आहे दादा? हे 0ला 0 लिहा, पुढे एक अंका म्हणजे 1 0, 2 0 म्हणजेच उत्तर 0, किंवा 84,502. एकक दशक स्थानावर आहे शून्य, म्हणून 10 न गुणा. कोणत्याही संख्येला शून्य न गुणलं तर उत्तर शून्य येतंय, किंवा शून्य न कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर शून्य येतंय. शून्याला कितीही मोठ्या संख्येनं गुणा शून्य, किंवा शून्यनं कशालाही गुणा शून्य. अक्षी थोरात. आलं का लक्षात? सर तुम्ही माझं नाव घेत नाही, कोण आहे? तू नाव पुढे टाकतच नाही, फक्त तू टाकलं, तुझं नावच मला ओळखू नाही गेले. नंदा कटोरे, काय घेतलं होतं तुझं नाव एकदा? पुढं नाव जसे जसं आता इथं समजा हे वेदांत भोसले, अथर्व असं टाकले का तसं टाका, कारण की इकडले नाव माझ्या लक्षात येईना गेले तर ते नावं सगळे काय केले, जॉईंट झालेले आहेत. थोडं यूट्यूबनं त्याची सेटिंग बदललेली असल्यामुळं माझ्याकडे दिसत असताना हे अशा पद्धतीनं दिसते. @ वर्षा, आता हे वेळ लागते वाचायला, मग आता एकेकाच्या नावाला जर तेवढा वेळ लागला तर मग सगळ्यांचे नाव कसे वाचन होतील, त्यामुळे पुढं जर टाकला तर ते लक्षात येतं. श्रीदेवी, स्वराली, श्रेयास, आरुष, श्रेया ठोके, अर्णव, असं जर पुढं जर नाव टाकलात तुम्ही तर ते काय होतं, लक्षात येतं. चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. यानंतर मराठी व्याकरणाची तासिका आहे, ती तासिका करत चला. लवकरच आपल्याला बुद्धिमत्तेची आणि इंग्रजीची तासिकेला सुरुवात करायचं आहे. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. चला, बरेच विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.